नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण आषाढी एकादशीची माहिती घेऊया. आषाढी एकादशीला आपण महाएकादशी, देवशयनी एकादशी असे म्हणतो. देवशयनी म्हणजे देवांच्या निद्रेची एकादशी. या आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत चतुर्मास असतो. देवशयनी एकादशीला देव निद्रिस्त होतात व कार्तिक एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला उठतात. म्हणून कार्तिक एकादशीला देवउठी एकादशी सुद्धा म्हणतात. वर्षभरातील चोवीस एकादशांमध्ये आषाढी एकादशीचे स्वतःच वेगळे असे स्थान आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. गेले शतकानुशतक शेकडो किलोमीटर चालत भक्तिभावाने लाखोंचा समुदाय आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जमा होतो. बहुतेक वारकरी वारी पायी करतात. ही वारी पायी केल्याने शारीरिक तप घडते. एका दृष्टीने बघायला गेले तर साधना करणे म्हणजे एक प्रकारचे व्रतच असते. ज्या व्यक्ती अजिबात साधना करत नाहीत अशा व्यक्तीला ईश्वरोपासनेकडे वळण्यासाठी व्रते खूप महत्त्वाची आहेत. चतुर्मासाची सुरुवात आषाढ शुद्ध एकादशीने होते. एकादशी या तिथीला अन्य दिवसांच्या तुलनेमध्ये सात्विकता अधिक असते. त्यामुळे या दिवशी साधना करणे अधिक सोपे जाते आणि साधनेपासून होणारा लाभ हा सर्वाधिक असतो. सर्व भाविकांना प्रिय असणारी ही आषाढी एकादशी. या एकादशीचा इतिहास असा आहे की पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभदैत्याचा पुत्र मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवले. त्यामुळे तो ब्रह्मदेव, श्री विष्णू, शिव अशा सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या भयाने देव चित्रकूट पर्वतावर धात्री म्हणजेच आवळीच्या वृक्षातळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढ एकादशीला उपवास करावा लागला. त्यांना पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या एकवटलेल्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृदुमान्य दैत्याला मारले. ही जी शक्ती देवी तीच एकादशी देवता आहे. एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या एकादशीला अशा पद्धतीने व्रत करावे. आदल्या दिवशी दशमीला एक भुक्त राहायचे. एकादशीला प्रातःस्नान करायचे. तुलसी वाहून विष्णुपूजन करायचे. रात्री हरिभजनात जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला विष्णूची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने विष्णूची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. या दिवसापासून चार महिने प्रभू झोपी जातो. यथा देहे तथा देवे ची भाविक भक्तांची भावना येथे प्रतीत होते.
मला जे आवडते ते माझ्या प्रभूला आवडते या भावानेच भक्त प्रभूला फूल, अत्तर, प्रसाद इत्यादी वस्तू अर्पण करतात. भक्ताला स्नान आवडते म्हणून तो देवालाही स्नान घालतो. भक्ताला उत्तम कपडे घालायला आवडतात म्हणून प्रभूलाही सुंदर जरीची वस्त्रे तो चढवतो. काम करून तो स्वतः थकतो आणि जसा स्वतः आराम करतो, झोपी जातो, तसाच भगवंत देखील विश्वाचा व्यवहार चालवता चालवता थकून जात असेल म्हणून त्यालाही आराम पाहिजे, त्यानेही चतुर्मासात झोपले पाहिजे असा हट्ट देखील भक्ताने केला असेल. हा भक्तशील हट्टच देवशयनी या कल्पनेत सौंदर्य व माधुर्य आणतो. भगवंताला अशी शांत झोप येण्यासाठी त्याला निश्चिंत बनवण्याची शक्ती व वृत्ती आपल्याला मिळावी अशी आजच्या दिवशी आपण अभिलाषा बाळगली तर ती किती सार्थक समजली जाईल. कारण भगवंताची झोप ही थकवा, परिश्रम, कंटाळा, त्रास, नीरसता किंवा एकाकीपणा यामुळे आलेली नसावी. त्यासाठी माझे जीवन व्रतनिष्ठ बनले पाहिजे. म्हणूनच कदाचित चतुर्मासात सर्वात अधिक व्रते असावीत. व्रतनिष्ठ जीवन जगून जीवनाला सुंदर आकार देता आला, सतत जागृत राहिलो आणि सृष्टीचे सौंदर्य तसेच सुगंध वाढवत राहिलो तर भगवंत माझ्या भरोशावर शांतपणे झोपू शकेल. देवाचा व भक्ताचा एकमेकांच्या भेटीचा सोहळा म्हणजेच आषाढी एकादशी. चंद्रभागेच्या तीरी वसलेले पंढरपूर हे महाराष्ट्रातील स्वर्ग. महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून भक्त पालखी व पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच आषाढी वारी म्हणतात. चंद्रभागेत स्नान करून वारकरी पंढरपूरच्या प्रभूचे म्हणजेच विठोबाचे दर्शन घेतात, स्वतःला पावन करून घेतात. विठोबा म्हणजेच भगवान विष्णू यांचं रूप व रुक्मिणी म्हणजेच माता लक्ष्मी. भगवंताचं हे नावच किती सुंदर आहे. विठोबा म्हणजे विटेवरी उभा असा आपला देव. विठोबा नाव कसे पडले व देव का म्हणून विटेवर उभा राहिला? तर पुंडलिक नावाचा देवाचा एक परमभक्त होता. त्यांनी जन्म घेतला पंढरपुरात. म्हणूनच पंढरपूर आज पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणून ओळखलं जातं. आई वडिलांची सेवा करणे व सातत्याने देवाचे नामस्मरण करणे याच्यातच तो परम सुख मानत होता. एक दिवस बाहेर धोधो पाऊस पडत होता. देवाच्या मनात आलं, आपण आज पुंडलिक याला दर्शन देऊ. पुंडलिक आई वडिलांचे पाय दाबत होता. पावसामुळे खूप चिखल झाला होता. देव पुंडलिकाच्या दाराबाहेर येऊन त्याला आवाज देतात, ये, मी बाहेर थांबलो आहे. मात्र पुंडलिक म्हणतो, मी माझ्या आईवडिलांची सेवा करीत आहे, तू विटेवर उभा राहा. मी माझ्या आईवडिलांची सेवा करीत आहे. ती पूर्ण रात्र देव कमरेवर हात ठेवून उभे राहतात. मात्र पुंडलिक रात्रभर बाहेरच येत नाही. गारठ्यामुळे त्याच्या आईवडिलांना झोप लागत नाही व तो पूर्ण रात्र पाय दाबत उभा राहतो आणि देव बाहेर वाट बघत उभे राहतात.
रात्रभर भगवान विष्णू कुठे आहेत हे बघण्यासाठी देवी लक्ष्मी यांच्या मागोमाग भूतलावर येतात. बघतात तर काय, भगवान विष्णू कमरेवर हात ठेवून विटेवर उभा राहून आपल्या भक्ताची वाट बघत आहेत. त्याही त्यांच्या मागे उभ्या राहतात. सकाळी जेव्हा दार उघडून पुंडलिक बाहेर येतो व बाहेर भगवंत विष्णू यांना असा विटेवर उभा राहिलेला बघून आश्चर्यचकित होतो आणि साष्टांग नमस्कार घालतो. पुंडलिकाची भक्ती व आई वडिलांची सेवा करण्याची वृत्ती बघून देव भारावून जातो. याच गोष्टीमुळे म्हणतात, खऱ्या भक्ताची वाट देव सुद्धा बघतात. त्यावेळी भगवंतांनी पुंडलिकाला वरदान दिले की ते सदैव पंढरपुरात वास करतील आणि जो कोणी भक्त भक्तिभावाने आषाढी एकादशीला पंढरपूरची वारी करून देवाचे दर्शन घेईल त्याला देव प्रसन्न होईल. कालांतराने त्या ठिकाणी भगवान विष्णू यांचे विठोबा रूपात देऊळ तसेच माता रुक्मिणी व पुंडलिक यांच्याही मूर्त्या बनवून देऊळ बांधण्यात आले. प्रशस्त अशा मंदिराची रचना झाली. म्हणूनच पंढरपुरातील विष्णू यांच्या रूपाला विठोबा असे म्हणतात आणि माता रुक्मिणी या देवाला बघत थोडेसे मागे उभे आहेत असे जाणवून येते. धन्यवाद.